नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पुन्हा Dharti agro chemicals private limited Nagpur या कंपनीच्या वतीने मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण कुंभारी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या गावात आलेलो आहे. या गावामध्ये प्रगतील शेतकरी वीरेंद्र भाऊ जाधव यांनी धरती कंपनीचं भूपेश हे वाण लावलेलं आहे. आज त्यांचाच आपण अनुभव ऐकूया. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, तुमचं पूर्ण परिचय आमच्या शेतकरी मित्रांना सांगा ना.
माझं नाव वीरेंद्र आबाजी जाधव, कंपोस्ट कुंभारी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आता ही तुम्ही जी व्हरायटी लावली कारल्याची, कुठलं वाण लावलेलं आहे?
हो. ही व्हरायटी लावली धरती कंपनीचं भूपेश म्हणून कारलं लावलेलं आहे.
भूपेश म्हणून कारलं लावलेलं आहे. बरं, काय वाटतं तुम्हाला या वाणाबद्दल?
या वाहनाची खासियत अशी का वाण लावल्यानंतर याला व्हायरसचं प्रमाण फारच कमी आहे. आता 1 एकर प्लॉट माझा भूपेश कारल्याचा आहे, तर 1 एकर प्लॉटमध्ये एकही झाड व्हायरसचं दिसून आलेलं नाही.
बरं, ही तुम्ही लागवड कोणत्या महिन्यामध्ये केलेली?
ही लागवड मी जुलै महिन्यामध्ये केलेली.
जुलै महिन्यामध्ये.
जुलै महिन्यात केलेली आहे आणि माझा प्लॉट 45 दिवसात हार्वेस्टिंगला आलेला आहे.
45 दिवसामध्ये का?
45 दिवसातच हार्वेस्टिंगला आलेला आहे. जनरली 50 दिवस ते 60 दिवस लागतात, पण माझ्या का हा जो प्लॉट आहे हा 45 दिवसातच हार्वेस्टिंगला आलेला आहे.
भाऊ, तुमची नर्सरी पण आहे ना?
हो.
काय नाव आहे नर्सरीचं?
माझी आदित्य हायटेक नर्सरी म्हणून नर्सरी.
बरं, हां.
आणि भूपेश हे वाण मी प्रथमच आणलं आहे. नर्सरीत आल्यानंतर मी प्रथम स्वतः लागवड केलेली, प्लॉट बघितला, फळं बघितले आणि त्याच्यानंतरच मी समोर शेतकऱ्यांना पण ही व्हरायटी सजेस्ट करतो आहे.
आता मार्केटला विक्रीला कशी?
मार्केट विक्रीला याची कुठलीही अडचण नाही. एकदम कलर हा अतिशय उत्तम कलर आहे आणि विक्रीलासुद्धा इतर वाहनांच्या तुलनेत त्याच प्रमाणात चांगल्या प्रकारे विक्री होते.
कारल्याचा काटा कसा आहे हो काटा?
कारल्याचा काटा एकदम रेग्युलरमध्ये, काटाही मोठा आहे, कलर चांगला आहे आणि त्याच्यामुळे विक्रीला याची कुठलीही अडचण येत नाही आणि ॲव्हरेज पण कारल्याला चांगलं आहे.
इतर वाण्यांच्या तुलनेत व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे व्हरायटीबद्दल?
इतर वाहनांच्या तुलनेत व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे व्हरायटी खूप चांगली आहे आणि विक्रीला कुठलीच अडचण येत नाही. कुठल्याही मार्केटला न्या, कुठेही न्या, त्याला विक्रीला अडचण येत नाही. लोकल मंडीला असो किंवा बाहेरच्या मंडीला असो, एक नंबरनं विकली जाते.
अच्छा, आता तुमची स्वतःची नर्सरी पण आहे, आदित्य hi tech nursery, तालुका गाव कुंभारी, तालुका निफाड, नाशिक इथे.
हो. हो. कुंभारी, जिल्हा नाशिक.
बरं बरं. आता ह्याची रोपं जर लागले शेतकऱ्यांना तर तुम्ही अवेलेबल करून देणार का?
माझ्याकडं बारमाही कारल्याचे रोप उपलब्ध असतात. ही माझ्या नर्सरीची खासियत आहे. माझ्या नर्सरीमध्ये कारल्याचं रोपं हे बारमाही उपलब्ध असतात.
बरं बरं.
आणि कुठल्याही शेतकऱ्याला लागले तर आपण कारल्याचे रोप उपलब्ध करून देऊ.
जर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कारल्याचे रोपं आणि बियाणं लागले तर खाली आमचा नंबर येतो आहे, तुम्ही त्या नंबरला संपर्क साधून रोपं आणि बियाणं सहजरित्या उपलब्ध करू शकतात. तर वीरेंद्र भाऊ, धन्यवाद. मी तुमचं धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या वतीने खूप खूप आभार मानतो आणि असंच सहकार्य इथून पुढं असू द्या. धन्यवाद.
धन्यवाद.